देव माझा भाऊ हे जरा देवाचा पुजारी नाही झाला पाहिजे. मग महादाईसा जेव्हा विनंती करते, स्वामी म्हणतात ठीक आहे होईल, पण पुन्हा परत इकडे येईल. तयासी पूर्वी खडकाळी गोसावरू दिदला, जे शेवटी होईल ते साच झाले, पुन्हा हा शेवटी आपल्याकडे येईल. ते खरं झालं. कशामध्ये सामर्थ्य आहे? देवाच्या नामामध्ये. आणि म्हणून तुम्ही जेव्हा देवाच्या नावाचा जयकार करता, तोंडातल्या तोंडात करता, घशातून करता, बेंबीच्या देठापासून करता, मनातून करता, त्याच्यावरती तुमचे दुःख, पोटदुखी, घसदुखी, तोंडदुखी सगळं अवलंबून राहतं. मनापासून घ्या, आपल्यापासून देव खूप दूर आहे. धर्मवार्ता प्रसंगे सर्वत्र अवस्था, देव ज्ञानामुळे इथे वास्तव्यास आहे, पण मनाने आपल्या भक्तीने देव आपल्यापासून खूप दूर आहे. आणि दूरच्या माणसाला आवाज देताना आपण हळू बोलतो का जोरात आवाज देतो? मग आपल्यापासून जेव्हा दूर असलेल्या परमेश्वराला आवाज द्यायचा आहे, तो श्रद्धेच्या रूपाने मोठा पाहिजे, आवाज श्रद्धेच्या रूपाने मोठा पाहिजे. पण मनातल्या मनात चालेल का? तो तोंडाने सुद्धा मोठा पाहिजे, पण चिरकायचं पण नाही. नाही तर जयकार करायला सांगितला की एखाद्याचा वेगळाच हा कोणता तार सप्तकात देव गेला असं होतं. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जागे आहे म्हणायचं. देव दूर असेल तो जवळ येतो. आपल्या देवाच्या नामामध्ये तेवढं सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य आपल्याला आपल्या उपयोगाचं आणायचं आहे. तुमच्या खिशामध्ये 2000ची नोट आहे, आता तिची काय किंमत आहे? 10 रुपये कामाचे चालणारे का न चालणारी 2000ची नोट? तुमच्या पाकिटामध्ये, पर्समध्ये 700 रुपये आहे, पण तुम्ही पायी पायी चाललेले का? गाडी भेटत नाही म्हणून नाही, खर्च करायचे म्हणून नाही. मग त्या पैशाचा उपयोग काय आहे? काहीच उपयोग नाही. तसं परमेश्वराचं नाम आपल्याला भेटलेलं आहे, हे खूप मोठा फायदा आहे आणि तो फायदा आपल्याला सर्वांना करून घ्यायचा आहे. नाहीतर मग पाकिटामध्ये आहे खूप सारे पैसे, वरून ऊन म्हणतंय मी मी, तहान लागली दणकावून, खर्च करायची इच्छा नाही, पैसा पेटून दिलेला बरा असा. देवाचं नाम आहे, त्या देवाच्या नामामध्ये दुःख दूर करण्याचं सामर्थ्य आहे. नाम वाजत वारा, नाम पडते आकाश, नाम येते विघ्न, नाम साह्याते, नाम प्राप्ती ते, सगळं सामर्थ्य आहे. मग नामामध्ये एवढं सामर्थ्य, आपली गुडघे दुखी थांबणार नाही का?
सगळे काही जण तल्लीन ऐकतायत आणि जेव्हा मी जयकार केला, दोन काका लगेच हा झोपितो, हा जय. म्हणजे कळत नकळत आपल्याकडे सगळं आहे, पण ते असलेल्या गोष्टीचा आपण फायदा करून घेतला तर आहे, नाही तर मग काहीही फायदा नाही. दंडवत हो. आता एक 5च मिनिटात इथे फोटो काढतो ना तुमचा.